मैदानात येत होत्या अन्यायाच्या विरुद्ध लागण्यासाठी त्याला शहाण्णव कुळी म्हणलं जात तू कोणतं रे शहाण्णव कुळी आरक्षणाला विरोध करणार काय मारदा तुला त्याच्यात बरं तुम्ही शहाण्णव कुळी तुम्ही बाजू घ्या काय म्हणणार नाही आमचं पण तुम्ही बाजू कोणाचे घेता या अगोदर समजून घ्या तुम्ही बोलताना म्हणलात माझ्या देवेंद्र फडणवीसांना बोलू लागा देवेंद्र फडणवीसांना का बोलतो त्याचं कारण सांगतो आणि क्षत्रिय धर्म असणाऱ्या शहाण्णकोळी मराठी कोणाकडून बोलायला पाहिजे हे सांगतो अंतरवालीतल्या माता मावलींवरती गोळ्या झाडल्या गेल्या रक्ताच्या थारवळ्यात आमच्या माता मावल्या पडल्या आंतरवाली घ्या मी तुम्हाला आत्ता इतका ठेवून चालताना नाही माथाऱ्या मायला तिथं की ज्यांच्या घुडक्यात आणि मांडीत गोळ्या शिरलेल्या त्या मासा चिटकून बसल्यात तर त्या निघत नाही रक्ताच्या थारुला किंकळणाऱ्या आमच्या अंतरवालीचे लोक यांचा आक्रोश ऐकायला कोणी नव्हतं त्या बंदुकीच्या दस्त्याना फोडलेल्या माता मावल्यांचे डोके कोणत्याच डॉक्टरला शिवता येत नव्हते डोक्याच्या मधोमध मद घुसलेली गोळी कोणत्याच तज्ज्ञाला निघत नव्हते आजही त्यातले दोन तरुण लीलावती हॉस्पिटलला नेले होते लीलावती हॉस्पिटलचा असणारा संपूर्ण स्टॉप मुंबईचा तिथं असणारे तज्ज्ञ डॉक्टर आजही त्या पोरांच्या पोटातली गोळी लीलावती हॉस्पिटल मधल्या तज्ज्ञ डॉक्टरांना सुद्धा निघाली नाही त्या लेकरांचा जीव काय म्हणत असाल ज्या वेळेस तिथं अन्याय घडला गेला बाजूने न बोलता तुमचा देवेंद्र फडणवीस पोलिसांच्या बाजूने बोलला जनतेच्या बाजूने नाही बोलला आणि आमच्या देवेंद्र फडणवीसांना बोलू नका शहाण्णव कोणी स्वतःला जर म्हणून घेणार असाल तर सामान्य जनतेच्या बाजूने बोलायचं शिका अत्याचारी आणि अन्यायी देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने बोलायचा बंद करा नेत्याच्या बाजूने बोलायला लागला तुम्हाला वाटतय तुमचा पक्ष मोठा झाला पाहिजे आणि नेता मोठा झाला पाहिजे मला वाटतय माझी जात मोठी झाली पाहिजे जातीच्या लेग मोठे हे आम्ही आमच्या शहरांना कुणात आणि तुमच्या शहरांना कुणात ह्या संस्काराचा फरक आहे आम्ही बाप जातीला मानतो आणि तुम्ही बाप पक्षाला आणि नेत्याला मानताय या संस्कारात तुमच्या आणि आमच्या भरतो तुम्ही इथून कुठेतरी समाजाच्या बाजूने बोलाव आणि या सोलापूर नगरीतून जाहीर सांगतो जातीवंत मराठा यापुढे स्वतःच्या लेकराच्या जातीच्या बाजूने राहील पक्षाच्या बाजूने नेत्याच्या बाजूने जातवान अवलात राहू शकत नाही यापुढे जातवान मराठा घरात नाही बसू शकत खानदानी मराठ्यांची अवलाद ही यापुढे आता पक्षाचा प्रचार नाही करू शकत स्वतःच्या जातीचा आणि स्वतःच्या लेकराच्याच बाजूने उभा राहणारा आणि खानदानी मराठा यापुढे समजा पक्षाला पण मोठं तुम्ही मानता कशामुळे ज्या पक्षाला आपण मोठं केलं चारही सांगतो आम्ही तुम्ही चारा जिस्था झाले तर संख्या घटत ती पक्ष हो या दोन कोण कोणाला कोणी कोणाला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजे कोणाचे कोणाला नाही त्यांच्या त्याचा अप्पाच का झालाय कुठून का पाहिजे तुम्ही मराठीचे पुट्टी असे त्यामुळे मुंबईत जायचंच नको म्हणजे ते म्हणतात मुंबईतचा बघू आपलं कसं काम मी म्हणून आंदोलन टिकलं आणि मराठ्यांची शांत त्यामुळे वाढली कारण मला मराठ्यांची शांत नाही जाऊ द्यायची तुमची शांत कधी जाऊ देणार नाही म्हणून चाललंय आपलं नाही तर काल तुमच्या सोलापुरात एक जण बोलला होता नुसतं बोलडत बोलडत मासत नाही जर माझ्या मनात असत मी जर वेगळ्या दिमाकाचा असतो तर मी बोलल असतं याला दाराशेच्या बाहेर जवळच देऊ <tries> नका म्हणलं असतं नाही आपण सईम ही आपलं कसं आहे आपला एकदा माग लागलं ना मग तुमच्या बारशीच्या आमदाराला माहिती मी काय करतो आमच्या पादनापुरीसाठी माहिती मी काय करतो माग मा लागलो अरे मग सुट्टीत नाही आपल्यापेक्षा मग ते कोणाच असू ते राष्ट्रवादी असू शिवसेना असं नाव राजेशासन ते आपला बाप मराठा समाज ते पैसे पैसे किती पायक्यांच्या तीन तीन आता तिकीट द्यायचं या एकाला याकाला द्यावं लागत ना पाऊस टाका लागला का अरे काही जण पावसात कशासाठी भिजत येईल निवडून यासाठी आपण जातीसाठी मार्थ कसा ध्ये जात मोठी त्यांचा स्वार्थ कसा दे किती बोलणार आहे एकदा येणार नाही काय म्हणजे तू पावसात झोप तर उन्हात झोप आता मराठेत काही चौन देत नसत कोणाच इथून पुढं यांचे झाले तीन तीन त्या अर्धे येतात माझ्याकडे ते म्हणतात त्याला तिकीट दिलं आमचं काय होईल मला काय माहिती तेव्हा काय होईल ते म्हणतात मग सांग द्या ते जर निवडून आलं ना पाच वर्ष आम्हाला वाट बघायला त्याच्यापेक्षा तुम्ही दिलेला निवडून आणतो त्याला त्यांचं होतच आलीच झुकले तिकडे वाटायचं आधी आपलं साधलं मग आपला गरीब माणूस द्यायचा पण एक सांगतो हा एकच द्या एकच द्या आपल्या एका गाडीत आठ आठ उमेदवार आठ फक्त ड्रायव्हर आणि चला चला बसा गाडीत म्हणणार हे दोनच नाहीत फक्त उमेदवार म्हणजे सगळ्या गाडीत घेऊ कारण माझ्याकडे एक जण आता आट तो म्हणला एवढे मा वार माया मी पक्का निवडून येणार म्हणला आमचं हे कोणत्याच ठरणार आहे व नंतर सांगू ठीक आहे मला ते गेलं नुसतं गाडीत बसलं दोन चार जण माघारी आले ते म्हणलं मग अरे यापर्यंत घेतो वापर का मी येऊ शकतो त्याच्याच ते गाडीतली तेव्हा मला त्याच्या ते ते गाडीतून आल तुम्ही बसू बसूयाचा अर्थ का त्याच्या मागं नाही मी या बघायला नमुने मराठीचा एक द्या एक तुम्हाला जर मराठ्यांची शान वाढवायची असली मराठ्यांची शान जाऊ द्यायची असली मराठ्यांची शक्ती वाढवायची असली आणि मराठ्यांचे पोर आणि जात जर प्रबळ पावर रक्की बनवायची असली तर उमेदवार एक देण्याच्या ताकदीनं निवडून जर समाजाने एक दिला एक दिला आणि दोन चार पाच सहा जण जर इच्छुक असली इच्छुक असावं नसावं या मताचा मी ये चूक शंभर टक्के असलं पाहिजे पण समाजात जर एक ठरेला त्याच्या बाजूने उभा राहिला पाहिजे याला म्हणायचे जा जातवान मराठ्यांसाठी काम करणार इच्छुक हे मराठा समाजात समजा एक गेला तरी तो उभा राहिला त्याचा अर्थ असा होतो हो, तू जातीसाठी लढत नाही तू स्वतःच्या स्वार्थासाठी लढायला लागला कारण माया भोवती शिथिलशी कोणी म्हणतो एवढे फार मी लय फिरलो असे धेंट आता तुमच्यावर सगळ्यावर धेंट होतो मग मी काय करू मला ही भूमिका नाही आवडत समजून घ्या ही गोरगरिबांची लाट आहे या लाटीत मराठ्यांना वाटतंय आपले लेकर जात मोठी होणार धनगर बांधवांना वाटतं आहे गरिबांना आपली जात आणि आपले लेकर मोठे होते दलित मुस्लिम बांधवांना वाटत एवढी गरिबांची लाट आली बारा बोलते दारांना मराठ्यांनी फक्त एकमतानं राहा काहीही होऊ शकत फक्त विचार ठेवा एक माणूस दिला सगळ्यांनी त्याच्या पाठी शोभा जर दिला तर न मंथन झालं कसू एकोणतीसला ठरवायचं तुमच्या साक्षी सरकार आरक्षण देण्याच्या मनस्थितीत दिसत नाही फक्त लावा नव्या करण्याच्या मनस्थितीत माझ्या विरोधात इतके उठिले परदेशी एक झाला त्याच्या आधी एक वाटावी एक मावशी तीच बोलत होती ती म्हणलं मी अभियान सुरू केलं आणि अभियान सुरू झालाय बरं का मराठ्यांचे समन्वय फोडायला सुरुवात केली जातीला मातीत मिसळून स्वतःचा संसार मोठे करणारी पैदास फुटायला लागली जातीचा संसार मोठा करणारे जात मोठे करणारे लोक आता कमी राहिले ते सांगतील त्या पद्धतीनं त्यांनी काम सुरू केले माझं त्या मराठ्यांच्या सगळ्या बांधवांना आव्हान सोलापूर नगरीतून तुम्हाला हा जोडून विनंती माझी कारण मी हात कोणा ना पसरित नाही जोडा सुद्धा नाही माझ्या मराठ्यांचा थे तुम्हाला हात जोडतो या देवेंद्र फडणवीसांचा आणि त्या दरेकरचा ऐकून तुम्ही अभियान मराठ्यांच्या विरोधात केले माझे विरोधात सुरू केले त्याला षडयंत्र आणि सापळा म्हणलं जातो मला उघडं पाण्यासाठी त्याचा ऐकून तुम्ही पत्रकार परिषदा घेऊ नका आंदोलन करू नका मराठ्यांच्या लेखनाच्या अन्नात माती मिसळायचं काम नका करू तुम्हाला नाही तुम्हाला मराठ्यांच्या मराठ्यांच्या नजराला नजर, नजर तुम्हाला मिळवायची मराठ्यांच्या दारात आता आपल्याला सांभाळणारी पक्ष सांभाळणार नाही ना यात भाजपातल्या काही लोकांना एका क्रांती मोर्चाच्या तीन क्रांती मोर्चे केले चांगलं काम करणारे समन्वयक सुद्धा बदनाम करण्याचं काम यांनी केलं तुम्हाला काही नाही करता आलो तर करू नका घरी झोपू रहा पण समाजाच्या लेकराच्या भविष्याच्या आड येऊ नका या समाजाचे तळकताना हा मराठा समाज कष्ट करून लेकर शिकवतोय या मराठा समाजाला कधी पावसाचा वाऱ्याचा विचार नाही केला गुडघ्यातल्या चिकला शेतात काम केलं आपल्या मायबाप समाजानं एक एक रुपया जमा करून आपले लेकर शिकवले मराठ्यांच्या आई बापानं स्वप्न बघितलंय माझा लेकरो अधिकारी होईल माझी मुलगी अधिकारी होईल मराठ्यांच्या विरोधात काम करणाऱ्या मराठ्यांना माझा हात जोडून शेवटची विनंती आहे या मायबाप मराठ्यांच्या कष्टाची जाण ठेवा वेळ पडली तर या मायबाप मराठ्यांनी स्वतःची जमीन विकली पण लेकरं शिकवले ऊस तोडलाय या मराठा समाजाने हमारी केली या मराठा समाजाने लेकरे शिकवण्यासाठी रात्रंदिवस रिक्षा काढवला ट्रकवर ड्रायव्हर म्हणून राहिलाय ट्रॅक्टरवरती लोकांचा ड्रायव्हर म्हणून माझा मराठा समाज राहिला पण मुलं शिकवले आजही शहराच्या ठिकाणी माझा मराठा समाज वाचिन म्हणून लोकांच्या बंगल्यासमोर काम करतो आलेल्या पगारातून लेकर शिकवतोय शहरातल्या मराठ्यांना काही काही घरोदारायला नाहीयेत खोलीत राहून आपली मुलगा आपली मुलगी शिकवायला लागला मराठ्यांनी गावाकडचे घरं विकलेत मुलाच्या शिक्षणाला फ्री भरली आणि त्या मुलाच्या आईबाप मोरमोजरी कराव्या लागलेत लोकांचे भाणे फासायची वेळ त्यांच्यावरती आली मराठ्यांच्या विरोधात काम करणाऱ्या मराठ्यांच्या लोकांनी शहाण लावावं मी शेवटच तुमच्याला शेवटी पायाला हात लावून सांगतो माझ्या समाजाची तळंगळ मा व्हायला जाऊ देऊ नका तुम्हाला काही आम्हीच दाखवलं असाल तुम्हाला काही का पद्धती उमलल्या असतील त्या पदासाठी त्या पैशासाठी माझ्या मना मराठ्यांच्या मानेवर कुराडीचा वार नका करू माझ्या मराठ्यांना आता अन्या सहन होत नाही एका टक्क्या हुकलेल्या लेकरा तर रण तो बघत नाहीये एका टक्क्या हुकलेल्या लेकराची काय परिस्थिती होती त्या बापाला आणि त्या विद्यार्थ्यांना विचारा नकारे माझ्या मराठ्यांच्या विरोधात जाऊ माझ्या मराठ्यांनी खूप लोकांना सांभाळले आणि ज्यांना माझ्या मराठ्यांनी ते बेमान झालेत माझ्या मराठ्यांचे तुम्ही आमचं रक्ताना मासाचे माझ्या मराठ्यांचे बेमान दे नका हो देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून या दरेकरांना अभियान सुरू केले सामील होऊन मोगम नका करू मराठ्यांना फक्त तुम्ही दमदारा मुंबई जाऊन जाऊन तुम्हाला जब विचारण्याची काय गरज नाही तुम्हाला यात्रा काढायची सुद्धा काय गरज नाही मराठ्यात दम प्रत्येकाला जाब विचारण्याची जर मराठ्यांनी ठरवलं त्यांना जाब विचारायचा तर हा करोड मराठा समाज मुंबईला जाऊन यांच्या घरात घुसून कचोऱ्यांना धरून यांना जा विचारण्याचे ताकद तुम्ही फक्त बाकीच्या दमधारा बुलबुल करू नका तुम्ही मराठ्यांचे असल्यामुळे तुम्हाला मराठी बोला ना गुळ गुळ करू नका आणि तुम्ही जर नाही ऐकलं तर मग नाविला जाणे मराठ्यांना तुम्हाला कल दाखवा हो ला लागणार कारण तुम्ही आमचे जरी असाल तुम्हाला जर विनंती कळत नसतील तर मग नाविला जाणे मराठ्यांना तुम्हाला उच्चार तुमच्यावर करावे लागणार त्यांनी परत तिसरं अभियान सुरू केलं छगन भोसपालच्या माध्यमातून ते सगळं येड येड्या धुण्याचं सगळ्या धुण्याचं इल्ट करायचं त्यांना समितीचा अध्यक्ष केलं मय झालं तुम्हाला अरे त्यांना समितीचा अध्यक्ष केलंय तुम्हाला झालं का नाही काय मराठा नसतं नेतं देणं घेणं नाही तरी तिकडे काय होईल जेवढे घोटाळे बोगस करता येते त्या बोगस समितीचा राष्ट्रीय अध्यक्ष केलं जाईल घोटाळा कसा करतात हे त्याला येत असतात बोगस समितीचा अध्यक्ष बोगस आरक्षण खानाला छगन भुजबळ <laughs> सोळा टक्के वरच बोगस आरक्षण खाणार छगन भुजबळ काल जी काही बोगस जाती आत घातल्या आता दोन तीन जाती घातल्यात या दोन दिवसात आपल्याला समिती आयोग आपल्याला लिखापडी अभ्यास वाचन तर आरक्षण यांनी काल दोन तीन जाती घातल्यात कोणाकोणा सांगा बरं स्वतः नुसतं झोपा काहीच माहित नाही तुम्हाला उभं वाटोळे सोळा टक्के आरक्षण डोळ्यात आताही मराठा आणि गुरु एक असताना देत नाहीये मराठा समाज मागास सिद्ध झाला मागास सिद्ध झाला तरीही पन्नास टक्केचं आता आरक्षण नाही दिलं आता तरी शांत बसा नुसतं पक्ष पक्षांनी आता जगवा नव्हते त्यालाच मोठं करा स्वतःकडे मारून टाका स्वतःचे लिमो बघू नका हे सगळं ब्रोगस आरक्षण खाते यांनी सगळ्या तो तो जवळ केल्या सगळे चोर देवेंद्र फडणवीस जवळ आहेत बारीक भरकी चोरी करणार जवळ डाका टाकणारा त्याच्याजवळ चालता चालता रेल्वे उमलणारा त्याच जवळ चालता चालता पाकिट त्याच्या त्याच्याजवळच म्हणजे पाकिट मारापासून घोट्यापासून मोठ्या दरोड्यापर्यंत महाराष्ट्र घोटाळा केला छगन भुजबळ त्याच्याजवळ सत्तर हजार कोटीवाला त्याच्याजवळ वीस तीस हजारावाला त्याच्याजवळ संधास बाथरूमात घोटाळा केलेला त्याच्याजवळ गटार नाली घोटाळा केलेला त्याच्याजवळ म्हणजे हे जेवढे बोगस आरक्षण खाणारे आपण नाही हो कोणाचं नाव घे आपण आपण टप्प्यात आला की राईट कार्यक्रम करतो कसला कसल्याचं नाव नाही घेतला आपण ज्याची किंमतीत मराठी डायरेक्ट नाही त्याचं नावच नाही घेत त्यांची वळवळ काय असते तर त्याला कळाला गेला मराठ्यांच्या नादे लागल्यावर काय होतं म्हणून जरा त्याच्या म्हणत नाही मी कवाच मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतं शिजकाच का कळालेला आहे सगळ्या बोगस आरक्षण खाणारे हे आणि या बोगस समितीचा अध्यक्ष त्यो छगन भुजबळ मुकादम टोळे मुकादम क्यो आणि त्यांनी पाचपन्नात गोळा केले तर ते मायविरोधात बोलले अरे तुम्ही एक एक विचार करा अरे मी केलंय का इतकं बोलत आहे तुटून पडले बरं ते झालं झालं तिसरी टोळी तयार केली ते आता ढाकू नाको की का देव काय ह्यां ढाकू मकू ढाकू मकू दे एवढा दिसतो बा देव यावडाच आहे मय आता जवळ भाक्याला मग आगुड घ्यायचं वाटेलच लागतो तो कागाळी डोंगरावर पॅन्ट फाटलेले ठेव शिवलेली ती पॅन्ट पॅन्टी ते ढको मग ढको मको तेव काहीतरी म्हणला मला आता जर मुंबईत मराठे आले तर तुम्हाला नाही मुंबई सोडून जावं लागायचं जा। आणि तुम्ही यांना मुंबईत डांबर भेटलं <laughs> हे काय करते तुमचे मी म्हणतो हे उडी करायची फडणवीस सांगायला काही गरजच नाही सगळ्या सोपं मराठ्यांचा हक्काचं आरक्षण मराठ्यांना द्यावं हे मराठी त्यांना डोक्यावर <laughs> घेऊन नसते पण आडवा चालला तर मराठ्यांनी कार्यक्रम लावला म्हणून समजायचं आणि मराठ्यांना एक विनंती माझी या सोलापूर नगरीतून बस करा जरा आता नेत्यांचं उद उद करायचं बंद करा दहा वर्षात मराठ्यांचे नव्वद टक्के पोरं तुम्हाला सुशिक्षित बेंगर आणि व्यस्ती झालेले दिसतील ह्या पापाचे धरी तुम्ही बनवू नका तुम्ही जर नेत्याच आणि पक्षाचं उद उद करत राहिलात तर तुमच्या डोळ्या जगता तुमच्या पोराने आत्महत्या केलेल्या तुम्हाला बघाव्या लागला समजून घ्या माझी तळमळ आणि तळतळ खोल जाऊन विचार करा परिस्थिती हाताच्या जा बाहेर जाऊ देऊ नका वाईट परिस्थिती मराठ्यांवरती मराठ्यांच्या पोरांच्या आत्ताच हाल चालले तुम्ही जर पक्ष आणि नेता मोठा करत राहिलात तर आपल्या लेकरांचं वाटळ होईल तुम्हाला फरक सांगतो ओबीसीचे काही नेते आरक्षणाला आणि जातीला महत्व हो द्यायला लागले पक्षाला नाही थोडे भानावर या मराठ्यांचे लोक तुमच्या जातीसाठी आणि तुमच्या पोरासाठी तुम्ही सुद्धा आरक्षण मिळवून द्या तुम्हाला ज्या पक्षात काम करायचं त्यात करा आमची काय हरकत नाही पण <प्थाँगा> त्यांच्यासारखं वागायला शिका पर्याय नाही मी यानंतर कोणत्या नेत्यावर टीका नाही करणार त्यांना काय करायचं करू द्या आता त्यांनी ठरवलं मला घेरायचं मला उघडं पाडायचं त्यांनी ठरवलं चारही बाजू यांनी उभा केला पण मी काय यांना हरत नाही आणि तुम्हाला शब्द आहे या सोलापूर जिल्ह्यातल्या मर्द मराठ्यांना माझ शब्द आहे कारण तुम्ही एवढ्या ताकतेला जमलात की कोकण बघा नसते मराठी शेकाच्या कडेला नजरच पुरत नाही इकडं तर काहीतरी समज नाही इकडे इतक्या ताकतेने सोलापूरचा मराठा जिंकलाय इकडं भुले हे चित्र बघून इथून पुढचे आपल्या असणाऱ्या र्यात एकही मराठा आता घरी बसणार नाही तुम्ही पुन्हा वातावरण सार तुम्ही पुन्हा सांगितलं पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ खानदेश कोकण भेद नाहीये आम्ही सगळे करलो मराठी सोलापूर पश्चिम या यापुढे खानदानी मराठा घरी बसत नाही आणि माझा शब्द आहे तुम्हाला किती बिट्टू आले द्या बरोबर मी मी टोळे मुकताना दमाच्या बापाचा बाप यांना झोपेतो त्याशिवाय सोडितच नाही मी फक्त तुम्ही आशीर्वाद असत माग ठेवा तुम्ही जर असे पक्के राहिलात ना यांना पाणी पाजेलं म्हणायचं नाही गाठ राहतो दुसरं तसं ना मला काय व्हायचं नाही मी खरं सांगतो हे दाटवून म्हणते मला आता तुम्ही प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा म्हणलेत मला हे म्हणले हो काय म्हणले देवेंद्र फडणवीस काय म देवेंद्र फडणवीस माझ नकली भांडण असं ते म्हणले म्हणले असले ते फक्त नांदेडलाच गेले इथून नांदेडला गेला म्हणले ते शरद पवारचा माणूस येथे राहायचा आहे कोणाचा म्हण कोणालाच मी मी कोणाचा माणूस यांना माड उरगडूच शकत नाही तो वर पडलेले असते कारण मी कोणाचा आहे फक्त मराठांचा आणि माझा मालक फक्त मराठा कोणीच नाही आणि कोणाला गिरीत नाही